नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Mandwa येथे यादव गावंडे व यादव पवार यांचा शिवसेनेत प्रवेश. काल दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख यादव पवार व विधानसभेचे संघटक यादव गावंडे, मनसेचे उपताला तालुका प्रमुख पवन भानावत यांचा शिवसेनेत प्रवेश झाला. महायुतीचे उमेदवार संजय दुलीचंद राठोड यांच्या जाहीर सभेत प्रवेश सोहळा पार पडला. आपले जुने सहकारी आपणासोबत परत आल्याने आपणास आनंद होत असून आपली राजकीय शक्ती वाढल्याचे संजय राठोड यांनी यावेळी म्हटले. यादव गावंडे गेल्या सात आठ महिन्यापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यक्रमात हजर राहत नव्हते, तर यादव पवार यांनी काँग्रेस आपणास सन्मानपूर्वक वागणूक देत नसल्याचा आरोप मागील आठवड्यात केला होता. मांडवा येथील कार्यक्रमात यादव गावंडे व यादव पवार यांनी प्रवेश करताच उपस्थित शिवसैनिकांनी जल्लोष केला. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.